नमस्कार मित्रांनो स्वागत आहे परत एकदा तुमचं Vishal kharat युट्यूब चॅनेलवर. आणि आज आहे मम्मी आणि पप्पांचा लग्नाचा वाढदिवस, तर आपण तो सेलिब्रेट करण्यासाठी जात आहोत बीचला. आणि परत एकदा सगळी फॅमिली मिळून हा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. म्हणजे सर्व फॅमिली म्हणजे सर्व झाले, प्रिया, प्रीतम, बॉब, कोमल, मी, किट्टू, पप्पा, मम्मी, एवढे जण आम्ही चाललोय बीचला. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल म्हणजे लग्नाला किती वर्ष झाले, एव लग्नापासून कोण कोणाला जास्त भांडलं, कोण कोणावर जास्त प्रेम करते, हे सगळे आपण क्वेश्चन विचारणार आहोत मम्मी आणि पप्पांना. तर केक वगैरे घेतलेला आहे आपण, हे बघा, हो दिसत नाहीये, हा केक वगैरे सर्व घेतलेला आहे आपण. आणि आपण आता जाणार आहोत बीचसाठी. सर्वजण तयार आहे, पप्पा आणि मी एक दोघेच घरी आहे. तर पप्पा आणि मी आता निघतोय थोड्याच वेळात, तर बघत राहा कंटिन्यू ब्लॉग, स्किप नका करू थोडा पण. आणि अजून काय काय क्वेश्चन विचारायचे हे मी जरा विचार करतो आणि एकदम चांगले चांगले क्वेश्चन विचारतो मम्मी त्यांना तुमच्या लग्नाबद्दल, म्हणजे त्यांच्या लग्नाबद्दल एवढे दिवस झाले तर कसा एवढं म्हणजे सांभाळून कोणी कोणाला घेतलं सर्वात जास्त, असे क्वेश्चन आपण जरा विचारणार आहोत. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. हा.
पप्पा इकडून या इथं.
थांब ए, थांब ग. असंच राहू दे ना राहू दे ना.
हे बघा मम्मी आणि पप्पा दोघं पण केक कापायला रेडी आहेत.
खाऊया बघ.
हा आणि सगळ्यात मेन
सगळ्यात मेन ए थांब ए, लाडू थांब ना.
नाव काय ए किट्टू
हे बघा याच्यानंतर नाही का, हे बघा नाव काय काय लिहिलंय,
एक नंबर
हवा लहान लहू.
हवा आणि लहान लहू.
अरे बाप रे बाप. निकनेम निकनेम.
कसं वाटलं नाव ह्या ना
आई सोबत का आईला सोबत
तेरे फोटो को चाल से.
हे नाव काय माहितीये का, मम्मीचं निकनेम आहे. मम्मीला नाही का सगळे लहानपणापासून हवा बोलतात.
हवा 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 हे हवा
कारण कारण तू सांग.
मी लय वा म्हणजे बारीक होते, त्याच्यामुळे तेव्हापासून मला पूर्ण मध्ये पर्यंत सगळे हा उडून जाईल का काय
उडून जाईल का काय? असं
हा.
म्हणून आतापर्यंत माझ्या घरातले मला कधीच नावाने अनिता बोलतच नाही तर हवाच बोलतात.
हवा बोलतात आणि यांचा आहे
हा सगळे.
पप्पा घरामध्ये
लहान लहू.
लहान
पप्पा घरामध्ये सगळ्यात लहान होते, त्याच्यामुळे त्यांना लहान लहू म्हण- आहे म्हणजे.
हा हा
हा पप्पांना सगळे त्यांचे नातेवाईक पप्पांचे
हा
लहान लहू म्हणतात
हा
भाऊ बहिणी वगैरे सर्व लहान लहू बोलतात.
लहान लहू कुठे म्हणून
हा, आणि मला माझ्या आई वडिलांनी म्हणजे वडील हवाई बोलायचे हा
मग सगळ्यात लहान आहे त्यामुळं.
हा.
हवाई
हा- हवाई बोलायचे माझे वडील आणि माझी आई हवा
हवा हवा हे हवा खुशबू लुटा दे
आणि आता हे तर झालं पण आता आज तुमची अॅनिव्हर्सरी आहे, बरोबर आहे का?
हा.
बराबर कपल डान्स करायला लावतो काय?
टॉस लाव ना. टॉस लाव ना. टॉस नाही लाव.
कपल कपल डान्स करायला लावतो?
नाही हो, कपल डान्स नाही त्यांना एकमेकांबद्दल किती माहिती आहे आपण हे जाणून घेऊया आपल्या ब्लॉग मध्ये.
मला वाटलं
पहिले कोण राहणार आहे?
पहिले मम्मी.
मम्मी हा चला मम्मी पहिली आहे
आहे मी काय सांगू हा हा काय बोलू
सांगा लहूच लहूच रक्त कोणत्या कलरच आहे
किती? सांग सांग सांग
दोरा
लय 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 पिला असेल का हो पप्पा रक्त?
लव के दो रंग
लव के दो रंग
रक्त लय पिला असल
लवके दोर
लव के दो रंग एक हवा आणि एक लव
मी काय म्हणते पहिले कापून घेऊ आणि मग
माझं कसं काय एवढं नाव
नाही ना ग थांब ग थांब ग.
आपण विचारू. का रे हा रडतोय किट्टू
हा थांबा ना कापू ना
हा थांब ना हा थांब थांब बरं बरं केक थांब ना तू खा खाणार आहे
गेम होऊन जाऊ त्याला
चला.
दादा तुलाच खायचं दादा रे
तर सगळ्यात पहिला क्वेश्चन पप्पांचा फेवरेट कलर म्हणजे एवढ्या दिवसापासून एवढ्या वर्षापासून सॉरी सोबत सोबत राहत आहे पण एकमेकांबद्दल किती माहिती आहेत आपण बघूयात.
हा हा हा
पप्पांचा फेवरेट कलर
वाईट
व्हाईट पॅन्ट
लवकर सांगा ल- खरोखर सांगा.
हा वाईटच असतो पप्पाचा.
बापरे, चौला
लवकर सांगा खरं खरं सांगा.
हे सगळे सगळे कलर यांचे.
क- तुम्ही सांगा तुमचा बरोबर आहे का चुकीचा आहे?
तुमचा तुमचा हा
माझा व्हाईट कलर आहे हा
वाईट आहे. मम्मीचा फेवरेट कलर सांगा लवकर चला.
आता तेच तिलाच माहिती म्हणजे
मी सांगू मी सांगू
नाही नाही पप्पाला
तू तू लवू आहे का? तू लवू आहे काय
हा माझ्या बबलीने
लाल कलर
हा?
सांगितलं
लाल कलर.
लाल?
मरून मरून नाही.
मरून कलर मरून कलर.
बबलीला माहित माझा फेवरेट कलर
अच्छा अच्छा.
ओ हिला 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 बाजूला घ्या पहिले ही आहे ना
मरून
ए तू साईडला हा ना.
त्या नवरा बायकोला काही मोकळा सोडीनाच.
पप्पाला पप्पाला मम्मीचं काहीच माहित नाही म्हणून मी बोलते.
नाही नाही काय गरज नाही पण सप्लिमेंट नको आम्हाला
हा
हा
आम्हाला रिअल टॅलेंट बघायचंय
अरे पहिले केक कापून घेतो पोरगा
ए पहिले आपण केक कापू नंतर क्वेश्चन विचारू.
हा बरं कारण की इथं मग आमच्या बाळाला लय घाई झाली
हा, चला.
हा मग
आपण कॅन्डल आणलेली नाहीये त्याच्यामध्ये
केक खायची हा हा चल
ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही
पण कॅन्डल आता
नाही कॅन्डल लागणार पण नाही
असेच कापा.
लागणार नाही हवा जास्त
समुद्रावर
अहो ही काय मी एवढं कॅन्डल लावलंय कशासाठी लावलं भाऊ
हा मग तेच ना
थांबा के ते आता हॅपी अॅनिव्हर्सरी
हा
हा.
हॅपी अॅनिव्हर्सरी
हॅपी अॅनिव्हर्सरी
हा अॅनिव्हर्सरी टू you
एकदाच म्हणतोय भाऊ असं एकदम ऑकवर्ड मोमेंट राहते
इकडे लाईट नाही ना त्याच्यामुळे लाईटचा शॉर्टेज आहे
आता बघ
हा
आणि
आता खाणार नाही आणि कट करण्यासाठी एवढं ध- घाई चालली होती ना.
कटच करायचंय फक्त खायचं नाही.
ये
फक्त कट करायचं आहे
त्याला फक्त
हा
अरे बापरे
चिवडायचं राहत होतं
जाऊ दे जाऊ दे खाऊ दे बिचारा किट्टूला लय भूक
हा पोरगानं असंच केलं सगळं
ठीक आहे चालेल आता खाऊ
लागली होती
चला आता
आता पहिले तू पहिले
पप्पांना खाऊ घाल
आग आता तू तू खा
तू थांब ना
पहिले
तू खा तू खा
अगं तुझी अॅनिव्हर्सरी पहिले तू
अरे पप- नाही पप्पांना हा, लाडाने खाऊ घाल
आग आबा बापरे तू ये.
हा पहिले लाड आणि पप्पांना
धरा तुम्ही हातानंच बरं आहे.
हातामध्ये धरा
हा, आता मम्मीला हो.
नाही हातानं बरं आहे.
नाही नाही आता मम्मीला खाऊ घाला नाही नाही हे असं हे बाय
नाही आ, नाही.
हा बारी बर
असं च- चुकीचं आहे हा थोडस हे बाय
बरं यानंच घाला थोडस मला हा
घ्या
एवढं द्या घ्या
हा यानेच घाला
उचला उचला
हो पप्पा हे मम्मीला खाऊ
घ्या हो.
एवढं नाही एवढं नाही एवढं नाही एवढं नाही.
घाला. अहो घ्या अहो
आम्ही एवढं नाही ना खात बाबा नाही
हा का घे
घ्या घ्या
हा, एवढं नाही
अरे किट्टूला द्या किट्टूला बी
घ्या पटकन घ्या हा घ्या घ्या हा
एवढं नाही खात मी हा
तुला
हा ओ हात
आता
जेवढं खायचं
हात हात हात.
हा हा, एवढं नाही खात.
किटूला खाऊ घाला किटूला.
धर बाई.
चला थांब.
हाय हा चला प्रीतू तुम्हाला खाऊ घालू का मी तुम्हाला खाऊ घालू का मी
चला खाऊ घाला
हा घाल घाल
हा, घाल बाई एकदा तर खाऊ
एकदा तरी
हा
दे इकडं मी तुला खाऊ घालतो.
चल
हा आता भाऊला
हा मला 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 कोण नाही खाऊ घालत आहे हा मला घाल थांब, मला पण खाऊ घालताय.
मी घालते ना रे बाबा हा बघ पब्लिक आली.
त्याला मी पण काही खाल्लेलं आहे आणि आता सगळेजण आलेले आहेत.
आता
हॅपी
वाढदिवसाचा हार्दिक
सगळेजण आलेले आहेत हे बघा.
खूप शुभेच्छा
Thank you so
अजून बाकी पब्लिक
खूप खूप शुभेच्छा पप्पा
सगळ्यात जास्त खुश तर किट्टा आहे आता दोन दोन
चला आता
हा
केक भेटले
दुसरा क्वेश्चन असा आहे
हा
क्वेश्चन
कोणाला विचारू पहिले?
दोघांना विचारायचं सेम सेम
हा नाही आता हिने उत्तर दिलं ना आता पप्पांची बारी.
पप्पाने दिलं ना रे उत्तर नाही माहिती कलर म्हणून.
नाही आता पहिले मम्मीला विचारलं होतं ना.
आतू हा
ओ मला देतो तू लोकेशन विचार फेवरेट लोकेशन
नाही ह्याच्यावरच ठेव ना मोबाईल
अरे बापरे
नाही ते नाही. हा चला पहिले तुम्हाला दोघांना जर एकत्र कुठं फिरायला जायचं असन
ना हा
बापरे तसं नाही नाही
तर कुठं जाणार?
तू देतोय का ट्रिप होय
मम्मीचं फेवरेट लोकेशन कुठलं आणि पप्पाचं फेवरेट लोकेशन
ए तू त्याच्या क्वेश्चन मध्ये काय खाऊ घालते ग
हा
अरे तो विचारतो दोघं कुठे जाणार?
कधीपासून
काही पण बोलतो.
लाईव्ह आहे
अरे कोमल
लाईव्ह नाही लाईव्ह नाही
हा.
हा, बोला
काय बोलायचं आता भाऊजी तुम्ही
असं खाली काय ठेवते मी असं काय
अरे मला काय मला कोण तुम्ही विचारता रे बाबा
विसरलं ना का मी चला तुमची फेवरेट मम्मीची फेवरेट डिश सांगा कोणती आहे?
चल कट कर बस.
फेवरेट डिश ना चिकन चिली चिकन चिली
हा काय का मम्मी हा?
बॉबीची
सांग लवकर
बिर्याणी
हा, नाही दोन दोन नाही एकच उत्तर द्या
बिर्याणी बिर्याणी बिर्याणी
बिर्याणी बिर्याणी आणि मग
पप्पाची फेवरेट डिश सांग चल
बाजरीची भाकर वांग्याची भाजी
वांग्याचे भाजीवाले इथं आहेत.
मोस्ट लवेबल
आणि चिकन चिली चिकन चिली बाबीची
हा. हा झालं
बाजरीची भाकर वांग्याची भाजी
कोमल बाबी हा
अजून तिसरा क्वेश्चन
काय थांब
हवे पार्सल
थांब ए
मामाचा
घ्या ना थोडं हा हा आता कोमलने विचारला क्वेश्चन एक
हा हा चला नेक्स्ट क्वेश्चन काय होत
मी मम्मीने पप्पा पप्पाला विचारला की मम्मीची तु- अं, तुम्हाला कुठली गोष्ट आवडत नाही
गाडी में
आवडत नाही
बिलकुल हा बोला
हा
भात केला
मा- हिची ना
हा.
हा?
भांडणं केलेले ते आवडत नाही मला
लाइटर
म्हणजे कशावरून होतात
पण भांडणं का होतात
भात
भाताहून भाताहून जास्त प्रमाणात.
पप्पाला भात आवडत नाही
मला भात आवडत नाही ते.
आणि मम्मी तुला कोणती गोष्ट नाही आवडत
तुला काय आवडत नाही
मला भाकरी
पप्पाची
खरं सांगा खरं
करा भाकरी करायला बोलले की मला राग येत
अरे देवा. सगळं भाकरीमुळे भांडण आहे तुमचं
मग पप्पा एक काम करत जा. जेव्हा मम्मी बोले तुम्हाला मम्मी भाकरी नसेल बनवून देत ना तेव्हा बोलायचं चल मी ब्लॉग काढतो तुझा व्हिडिओ काढतो मग पटकन
हा.
हा
भाकरी बनवून दे
हा आता बरोबर बोलली बाई.
ब्लॉग मध्ये भाकरी सगळ्या करून घ्यायच्या
बोलायचं चल भाकरीचा ब्लॉग काढू आपण.
हा
आता ना ऐका एकदाच भाकऱ्या बनवा वीस तीस आणि उन्हात सुकवा.
हा ते मग आणि त्या पाणी टाकायच्या आणि हे करायचं लगेच खायच्या
हा ते चालतात महिनाभर. हा महिनाभर चालतात त्या.
बर आता किती वर्ष झाले लग्नाला
लग्नाला सांगा पप्पाला पप्पाला विचारायचं
पूर्ण एकोणतीस वर्ष झाले आता.
हा ते किती
किती
एकोणतीस
किती का
बराबर बराबर
एकांती
ए मला कोण फोन करते मम्मी का बरं फोन करते
मी
आई
हा आता नेक्स्ट क्वेश्चन काय विचार नाही झालं
आता येईल विचार झालं ना माझं नेक्स्ट क्वेश्चन आता हा
आता मम्मीला विचार रे पप्पालाच विचारतो सगळं
बाबा
नाही तुम्हाला हा
हा
मामा
आता ऐका ऐका का हो मम्मी
हा, आता भाऊजीचा क्वेश्चन
हा.
आता पप्पा पप्पाच्या म्हणजे पप्पाच्या सवयीमधली कोणती सवय तुम्हाला अशी की बदलायची त्यांची
हा ये होई ना बात ये होई ना बात कोणती सवय बदलायची
हा सांगा आता
काय बनायचं
सकाळी चारला उठणं आणि बाकी दुसरं तुम्हाला माहिती आहे.
चार
आता पप्पा तुम्हाला
कोणते
चार वाजता पप्पा कधीच नाही उठत
हम्म, पण बोलते
चार वाजता
सहाला उठतो सहाला सहाला
चार वाजता आपण चारला बोलतो
काय नाही उठत सहाला
नाही नाही थोडं
हा काय नाही उठत तुला माहिती आहे का?
ओ खोटं बोलू
मला उठतो
पप्पा खरोखर नऊ वाजता
नका परत
मी
उठतात
झोपते तुम्ही
परत कसं झोपन मी
ते रोज आम्हाला धमक्या देतात मी चारला उठलो पण हे चारला कधीच उठत नाही.
नाही नाही पप्पा उठतात
सहाला उठतो मी सहाला
आहे कसं
नाही नाही उठतात
सहाला चारला
हॉटेल है भाई इधर सब आएगा मच्छी बिच्छी ग्लास टेंशन मत लो.
तू नाही झोपत पप्पा इकडे मी दोन दिवस झोपले पप्पा उठतात उठतात
हा मग
उठतात ना
आणि परत झोपतात दुपारी झोपू दे ना बरं झोपू दे.
तुम्हाला कोणती सवय आहे? अरे भांडण इथं पण
नाही नाही तू उठून झोप बरं बरं तू उठशील का मग
केक भी काटने का दो मिनट तू अभी आया नहीं कि
बरं तर तुमच्या दोघांमध्ये भांडण कोण करतं सगळ्यात जास्त
पण रोज आम्हाला धमक्यात मी चारला उठतो
सगळ्यात जास्त हेच करते
का का तू करती कशावरून
हा कशावरून कामावरून
मी तर कट करायचं मागे लागतो पण हे मोठे भांडणं पाडी
कामावर मी बोलते जाऊ नका घरी बसा ते मला म्हणतात नाही नाही मला बाहेरच जाऊ दे मला बाहेर जाऊ दे.
हा आणि ब- आणि भांडण केल्यानंतर सगळ्यात जास्त राग आल्यानंतर तुम्ही काय करता
काय नाही करत नाही भांडणं करतो
काय म्हणजे चुपचाप बसता बाहेर निघून जाता टीव्ही बघता मोबाईल बघता
बाहेर निघतो नाही तर मग गपचूप बसून घेतो.
काय कर
ऐका ना त्यांना राग आला की फक्त विशाल दादा दिसतात.
पण मी काय म्हणते एवढं समुद्रावरती हवा चालू यांना प्रश्न विचारला की ते घाम सुटलाय
पप्पा पप्पा
काय नाही काम नाही आम्हाला.
हा हे बघा.
एक सेकंड तुम्ही सगळ्यात जास्त कोणावर प्रेम करता तिघांमधून यो ना तिघांमधून
आई शपथ आई शपथ
हा
एक दोन तीन
हा ठीक आहे
एक दोन आणि मी
मला तुम्ही तिघं पण सारखे.
नाही ना आता
नाही नाही
आ खोट खोट अजिबात हा.
नाही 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 नाही. सगळ्यात लास्ट मी आहे मला माहिती आहे
मग आता लहान आहे तर तिच्यावरच प्रेम करीन ना मी.
कोणा विचार हे बघ तुझ्यासोबत पण गोलीगत धोका केलेला आहे
तुम्हाला नाही
मला फरक नाही मला माहिती आहे माझ्यावर कोण प्रेम करत आणि कोण नाही करत.
आता मम्मी
म्हणून मला टेन्शन नाही.
नाही नाही पप्पा करतात आपल्या
मी सगळ्यावर करतो
हा, ते दोघांवर करता याच्यावर नाही करत.
दोघांवर करतात पप्पा याच्यावर नाही करत.
याच्यावर नाही हा, बाजूला विचारलं का
मी काय होतो अॅनिव्हर्सरीचं त्यांना विचारा प्रेम कसे करतात ते? ते तुमच्या प्रेमाचं काय आहे?
हो तू कोणावर प्रेम करतो तिघांमधून
काय मी आ, पहिलं विशालो करायची आता किट्टू करते
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
तो ऑप्शनच नाही
याला सोडून
तिघांमधून
किटू नाही ती का
काय
विशाल आहे पहिला
मी
पहिला विशाल
हा.
सांगते पहिला विशाल आहे भाऊ आहे पहिला बाकी कोण नाही
दोन नंबर
दुसरा.
आम- दोन नंबर
कोमल आहे
नाही ग.
नाहीये मी आपण सोबत आहे.
अ, नाही नाही हो, दोघी
नाही सोबत आहे दोघं
तुम्ही किती काय भांडले ना तर तुमचे भांडणं होते पण त्याला अजिबात बोलू देत नाही
सोबत अरे त्याचं सगळं व्यवस्थित झालं का मग काय मला टेन्शन नाही
मम्मी ना आधीपासून कुठलेही भांडण तो चुकीचा असेल ना तरी आम्ही दोघे चुकीचे असायचो
तरी त्याची साईड भाऊचीच साईड घेणार
हा हे खरंय
आणि पप्पा ना अं, ह्यो याने क- किती पण चांगला असेल किती पण काय केलं ना तरी आमच्या सोबत
नाही त्याचं एकदा व्यवस्थित पर झालं ना मग मी सगळे
असंच असतं वडिलांचा पोरीत जीव
नाही ना व्यवस्थित नाही विषय
नाही बाई
राहतो आणि
हा.
पहिल्यापासून पहिल्यापासूनचा
आईचा पोरात राहतो
हा
विषय
चला भांडणं बंद करू दुसरा
अगं पहिल्यापासून
हा चला अजून
केक रेडी आहे
तिला
भांडणं होतील
लागत नाही ना पण
वेगळे भांडणं चालू
बस झालं प्रश्न
भांडणं आता आपण अय, सगळ्यांनी बाय बोला ब्लॉग मध्ये चला
अगं नाही मला भांडायचं हा मग ते हा
bye
bye
चला bye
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 bye bye.
bye bye
चला
like करा शेअर करा सबस्क्राईब करा.
टेक केअर सबस्क्राईब करा.
चला बाय बाय दुसरा केक रेडी आहे तो कापून घेऊ आपण.
हा, चला हा चला.